जनसुराज्य युवाशक्ती सांगली शहर जिल्हा युवा अध्यक्षपदी अल्ताफ रोहिले यांची निवड. शंभर चारचाकी गाड्या व असंख्य कार्यकर्ते घेऊन रॅली. पक्षानं दिलेली जबाबदारी पूर्ण करणार अल्ताफ रोहिले. जनसुराज्य युवाशक्ती पक्ष सांगली जिल्हा यांच्या वतीनं आज मिरजेत जनसुराज्य शक्ती पक्षाचे सांगली क्षेत्रातील नूतन पदाधिकाऱ्यांना निवडपत्र वाटप करण्यात आले. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनयजी कोरे सावकार, प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम, भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी एअर कंपनीचे अध्यक्ष अल्ताफ रोहिले यांना जनसुराज्य शक्ती पक्षाचे सांगली शहर जिल्हा युवा अध्यक्ष या पदावर निवड करण्यात आली. अल्ताफ रोहिले यांनी भर चार शंभर चारचाकी गाड्यांची रॅली काढत मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांना घेऊन कार्यक्रमात उपस्थित राहून पदाची जबाबदारी घेतली. यावेळी अल्ताफ रोहिले यांनी पक्षाने जी जबाबदारी मला दिलेली आहे ती जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडेन. अल्ताफ हे पहिल्यापासून सामाजिक कार्यात पुढे येऊन सर्वसामान्य गरीब युवकांसाठी काम करत असतात. अजूनपर्यंत केलेले सामाजिक काम ज्या वेगाने करत होतो त्याच्यापेक्षा दुप्पट वेगाने पक्षासाठी सदैव काम करत राहणार असे आश्वासन अल्ताफ रोहिले यांनी यावेळी दिले.